नमस्कार, मी अजिंक्य दंडवते, metro news मध्ये आपलं स्वागत. अधिक माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या metro news dot co dot in या वेबसाईटला नक्की भेट द्या. आगामी लोकसभा निवडणुकीत congress rashtravadi congress आघाडी पूर्ण ताकदीनिशी लढेल. जागा वाटपाचा तिढा लवकरच संपुष्टात येईल. नगर, नंदुरबार, औरंगाबाद या जागांविषयी अजून चर्चा सुरू आहे. त्यात नगरची जागा टॉप प्रायोरिटीवर आहे अशी माहिती कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. ते म्हणाले, नगरची जागा कॉंग्रेसला हवी आहे, त्यासाठी चर्चा लवकरच पूर्ण होईल. इतर घटक पक्षांचे काही प्रश्न होते, त्यामुळे अडचणी येत होत्या. तथापि एमआयएम लोकसभेची जागा लढवणार नाही. तसंच प्रकाश आंबेडकर यांनी जागेबाबत विशेष आग्रह धरला नाही, त्यामुळं लवकरच तोडगा निघेल असं त्यांनी स्पष्ट केलं.
त्या दोन्ही इलेक्शन्सच्या पूर्वतयारीच्या संदर्भामध्ये उद्यापासून कोकण विभागामध्ये जनसंघर्ष यात्रा ही सुरू होते आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जिल्ह्यातून सुरू होते आहे आणि शेवट ती ठाण्यामध्ये त्याचा शेवट समारोप होईल. अशा प्रकारचा हा नियोजित दौरा, हा पाच दिवसांचा दौरा हा राहणार आहे. आपल्याला अवगत असं आहे की आम्ही कोल्हापूरपासून जनसंघर्ष यात्रेची सुरुवात आम्ही केली होती आणि सर्वत्र महाराष्ट्रातल्या सर्वच विभागात जाऊन समारोप उद्या कोकणापासून सुरुवात आणि या पाच दिवसामध्ये पंचवीस जानेवारीचा हा शेवट होईल जनसंघर्ष यात्रेचा. अशा स्वरूपाचा एकंदरीत congress पक्षाच्या वतीने हा जनसंघर्ष यात्रा ही सर्वत्र जाऊन आलेली आहे. या जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून राज्यातले विविध प्रश्न, सामान्य लोकांच्या, विशेषतः शेतकरी, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, आत्महत्या, कर्जमाफी, किमान आधारभूत किंमत शेतकऱ्याच्या मालाला, शहरातल्या राज्यातल्या बेरोजगारांचा मोठा प्रश्न, या सरकारचे जे अपयश आहे प्रामुख्याने विविध स्तरावर, त्या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत लोकांमध्ये जनजागृती आणि लोकांचा आवाज जो आहे तो बुलंद करण्याचं काम या जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून गेल्या सहा महिन्यापासून आम्ही सातत्याने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. याच्या अगोदर आपल्याला कल्पनाच आहे की आमचे मोर्चे ठिकठिकाणी निघाले. राफेलच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणावर congress पक्षाने राष्ट्रीय स्तरावर हा सगळा विषय हाताळला. त्याच्यावर सभागृहात, सभागृहाच्या बाहेर त्याही ठिकाणी हा विषय सतत लावून धरला आहे. सरकारचा भ्रष्टाचार जो आहे तो उघडकीस आणण्याचं काम आम्ही केलं आणि विद्यमान राज्यातल्या फडणवीस सरकारचं जे अपयश आहे त्याच्यावर सुद्धा सडकून टीका करण्याचं काम हे विविध स्तरावर विविध माध्यमातून आम्ही सर्वांनी केलेलं आहे. पण लोकांना आपण पाहतोय की देशामध्ये सुद्धा परिस्थिती आता ही बदलत चाललेली आहे. पाच राज्यांच्या झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला तीन राज्यामध्ये चांगलं यश मिळालं. काँग्रेसचे मुख्यमंत्री तिन्ही राज्यात झाले आणि पाचही राज्यामध्ये भाजपला मात्र यश मिळू शकलं नाही. याचा अर्थच हा आहे की एकंदरीत बदललेली परिस्थिती ही भाजपच्या आणि सेनेच्या विरोधामध्ये निश्चित मानावी लागेल. महाराष्ट्रामधून आम्हाला अपेक्षा आहे की जरूर जे जे प्रश्न आणि जे अडचणी राजस्थानमध्ये होत्या, छत्तीसगडमध्ये, मध्य प्रदेश, त्याच स्वरूपाचे जवळपास प्रश्न तसेच आहेत. त्यामुळे सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि यांच्या घोषणा कशा फसव्या राहिलेल्या आहेत, लोकांना खोटं बोलण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, हे सर्व प्रश्न आता हा जनता दरबारी हा अतिशय अग्रेसरपणे मांडण्याची आमची भूमिका आहे.